पिंपळनेर येथे थेट बांधावर जाऊन पाणंद रस्ते खुले करून देण्याबाबत आमदारांचे आदेश. madha तालुक्यातील पिंपळनेर येथील शेतकरी आणि ग्रामस्थांच्या तक्रारींची दखल घेत माढ्याचे आमदार अभिजितआबा पाटील यांनी थेट बांधावर जाऊन पाहणी केली आणि बंद असलेले पाणंद रस्ते तातडीने खुले करण्याचे आदेश प्रशासनाला दिले आहेत. पिंपळनेर परिसरातील अनेक शेतकरी पाणंद रस्त्यांच्या अतिक्रमणामुळे हैराण होते. शेतकऱ्यांची ही समस्या जाणून घेण्यासाठी आमदार पाटील यांनी थेट शेतात बांधावर जात परिस्थितीची पाहणी केली. रस्ते बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना शेतमाल बाजारात नेण्यासाठी आणि मशागतीसाठी मोठ्या अडचणी येत होत्या. याची गांभीर्याने दखल घेत आमदारांनी संबंधित महसूल आणि पोलीस प्रशासनाला हे रस्ते कोणत्याही दबावाखाली न येता तातडीने मोकळे करण्याचे निर्देश दिले आहेत. अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न मार्गी लागत असल्यानं स्थानिक शेतकऱ्यांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. माढ्याचे आमदार म्हणून निवडून आल्यानंतर अभिजित पाटील यांनी मतदारसंघातील रखडलेले पायाभूत प्रश्न आणि शेतकऱ्यांच्या अडीअडचणी प्राधान्याने सोडवण्यावर भर दिला आहे. यावेळी तहसीलदार संजय भोसले, गटविकास अधिकारी महेश सुळे, पोलीस निरीक्षक मोहिते, मोजणी अधिकारी साळवे तसेच संबंधित विभागाचे अधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचवेळी पिंपळनेर ते जुना टेंभुर्णी रस्ता मोकळा करून त्या ठिकाणी आमदार अभिजितआबा पाटील यांनी पूजन करून रस्त्याचं काम सुरू केलं आहे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.